नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे की कुत्र्याची आपल्या श्वानाची उंची कशी मोजायची. उंचीबाबत श्वानाच्या बरेचसे गैरसमज पसरवले जातात ते कसे बी. तर मी एक्झॅक्टली तुम्हाला सांगणार आहे की उंची कशी मोजायची. तर उंची मोजण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा कशी मोजायची हे महत्वाचं आहे. तर कुत्र्याची उंची आपल्या करेक्ट त्याच्या खांद्यापर्यंत, मराठीत म्हणजे हे जे बोन आहे याला स्कॅपुला म्हणतात. तर स्कॅपुला जिथं संपतो, म्हणजे मान जिथं संपते आणि धड जिथनं चालू होतं त्या एक्झॅक्टली हाईटच्या पॉईंटपर्यंत मध्ये खड्डा असतो इथं, इथं दोन्ही पॉईंटचा जॉईंट असतो, इथं मध्ये खड्डा असतो, त्या पॉईंटपर्यंत मोजतात. जेव्हा कुत्रा सरळ, अगदी सरळ उभा असेल त्यावेळेसच कुत्र्याची हाईट मोजली जाते. कुत्रा वाकडा तिकडा असा किंवा असा कधी कसा पण उभा असला तर तुमचं मेजरमेंट व्यवस्थित येणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला कुत्रा पहिल्यांदा व्यवस्थित उभा करून घ्यावा लागेल. कुत्र्याचे पुढचे पाय जमिनीच्या बरोबर 90 अंशात असतील तेव्हाच तुम्ही कुत्र्याची हाईट मोजू शकता. कुत्रा सरळ, त्यात मागचे पाय पण सरळ पाहिजेत त्याच्या, आणि पुढचे पाय पण बऱ्यापैकी सरळ पोझिशनमध्ये असतानाच कुत्र्याची हाईट मोजली जाऊ शकते, म्हणजे ॲक्युरेट मोजली जाऊ शकते. तर तुम्हाला आता हा मी हा टेप घेतलाय, पण हा पण तसं करेक्ट सोर्स नाहीये. कुत्र्याच्या म्हणजे उंची मोजायचा एक त्यांचा ऑथेंटिक ॲल्युमिनियमचा टेप येतो, तो त्याने तुम्ही करेक्ट उंची मोजू शकता. पण त्यातनं पण आपण प्रयत्न करू. पण हा स्टीलचा टेप आहे आणि हाच म्हणजे वापरावा. शिलाई मशीनच्या टेपनं बरेच जण कुत्र्याची उंची मोजताना दिसतात ते, पण तो त्याने व्यवस्थित येतच नाही, म्हणजे कुत्र्याची उंची मोजता येऊ शकत नाही. ते काय ते तुम्हाला पुढे सांगेन. हा टेप असा घेतला तुम्ही तर टेप, तर कुत्रा तुमचा व्यवस्थित उभा आहे जमिनीला, अक्षय बरोबर, त्याला बरोबर तुमचा टेप जमिनीबरोबर 90 अंशात पॅरल पाहिजे तुमचा. असा पुढच्या साईडला असेल किंवा असा तिरका किंवा असा तिरका पण होऊ शकतो टेप. तर तुम्ही वरून बघताना कुत्रा टेप व्यवस्थित सरळ धरा ना, बरोबर 90 अंशात काटकोनात जमिनीशी धरा चार अँगलना गुन्ह्यात म्हणतो आपण. कुत्रा पहिल्यांदा व्यवस्थित उभा करून घ्या, नंतर टेप व्यवस्थित लावा त्याला, आणि मग कुत्र्याची उंची मोजताना सरळ आपला हात सरळ घ्यायचा आणि व्यवस्थित त्याला समांतर अगदी असं किंवा असं न करता व्यवस्थित बोटाने हाईट मोजा कुत्र्याची, तर तेव्हा तुम्हाला कुत्र्याची उंची बरोबर सापडेल. इथे खड्डा आहे थोडासा. कुत्र्याची हाईट साधारणतः 28.5 इंचापर्यंत येते आपल्या अंदाजे. आता हे पण काय म्हणजे बघा, एक साधारणतः 28 इंचापेक्षा जास्त आणि 29 इंचाच्या मध्ये तुम्हाला कुत्र्याची हाईट दिसत असेल, 28.5 किंवा 29 इंच. तुम्ही असा टेप धरला तर 30 इंचापर्यंत पण जाऊ शकते. असा धरला किंवा असा धरला, असा असा वाकडा तिकडा करून धरला असा असा, तर 30 आणि 31 32 इंचापर्यंत पण कुत्र्याची हाईट दाखवू शकता तुम्ही, तसं काही नाही. काही जण शिलाई मशीनच्या टेपनं उंची मोजतात एक कुत्र्याची. शिलाई मशीनच्या टेपनं काय होतं मी तुम्हाला एकदा दाखवतो. आता हा शिलाई मशीनचा टेप आहे आपल्याकडे, इकडनं 1 इंचापासून मार्किंग आहे त्याच्यावर, आणि हा वाकडा तिकडा कसा पण असतो. आता ह्या गडी पडलेला आहे तुम्ही बघू शकता. आणि हा ह्याच्यावर जर मी सोडलं उंची आपल्या, आता इथं मी असा टेप धरला तर 31 इंचापर्यंत येते आपल्या इथं जमिनीला जरी धरला किंवा मध्ये घडी पडले असेल. आणि हे जे टेप असतात ते तेवढ्या ॲक्युरेट मापाच्या नसतात, त्याच्यावर कमी जास्त अगदी काही काही टेपमध्ये तर 2-2 इंचापर्यंत एरर आपण म्हणजे त्याच्या छापण्यात वगैरे किंवा तयार करताना त्याच्यात चूक झालेलीच असते. अगदी तुम्ही एखादी भिंत आणि मेन म्हणजे ज्या भिंतीचा अँगल खालच्या फरशीची 90 डिग्री असेल आणि खाली हार्ड सरफेस ठेवा, म्हणजे फरशी वगैरेवरच, मातीवर जास्त तुमच्या ॲक्युरेट येणार नाही माप. तर कुत्रा असा भिंतीलगत उभा करायचा व्यवस्थित, ते मागचे पाय पण व्यवस्थित उभे करून आणि भिंतीला एकदम चिकटून उभा करा पाहिजे, किंवा पेन्सिल काही घ्या तुम्ही, कुत्रा व्यवस्थित उभा करा आणि या मार्करनी असं साधारण करेक्ट असं मार्किंग घ्यायचं भिंतीवर, बरोबर खांद्याच्या रेषेत कुत्रा व्यवस्थित उभा करून असं मार्किंग घ्यायचं भिंतीवरच एक्झॅक्टली बरोबर पॅरलमध्ये. कुत्रा सोडून द्या आणि मग टेपनी हे जे तुम्ही मार्किंग केलंय ते जमिनीपासून करेक्ट टेप लावून मोजा. थोडा 29 बरोबर आहे, 28.5 किंवा 29 इंचापर्यंत कुत्र्याची हाईट आहे. अशा प्रकारे तुम्ही कुत्र्याची उंची मोजू शकता. तसंच आता कुत्र्याच्या उंची बाबतीत पण बरेचसे गैरसमज पसरवले जातात की आमचा 31 इंचाचा म्हणजे खूप ग्रेट किंवा छोटा कुत्रा म्हणजे बरोबर नाही किंवा छोटा म्हणजे चांगला, मोठा म्हणजे गलत. आता असं काही नसतं. कुत्र्याच्या मेन अँग्युलेशन, कुत्र्याच्या सांध्यांची रचना जी असते ती व्यवस्थित पाहिजे. त्याची हाईट कमी किंवा जास्त कसं पण असं ते जुन्या काळात शिकारीच्या अभ्यासानुसार त्यांनी कुत्र्याची हाईट, जो कुत्रा ज्या ठिकाणी ज्या ज्या प्राण्यांची शिकारीसाठी वापरायचं त्याच्यानुसार त्या ब्लड लाईन डेव्हलप होऊन हाईटमध्ये व्हॅरी होतं.
अगदी कारवांमध्ये जरी म्हणलं तरी 31-32 इंचाचे कुत्रे, म्हणजे 30 किंवा 31 इंचाचे कुत्रे मी बघितलेले आहेत. अगदी कारवांमध्ये जरी म्हणलं तरी 30 किंवा 31 इंचाचे कुत्रे आणि चांगले म्हणजे चांगल्या बांधाचे कुत्रे मी बघितलेले आहेत. उदाहरणार्थ म्हणजे आमच्या इथल्या अजय जाधवांचा मोती होता, किंवा लातूरमध्ये तांड्यावरचा नर सगळ्यात मोठा, मी म्हणजे त्याची हाईट साधारणतः 32 इंचापर्यंत पण असू शकते, तो खूप मोठा कुत्रा होता. किंवा आधी माळशिरसला असलेला आणि नंतर आमच्या इथं आलेला भांड्या, तो पण खूप म्हणजे मोठा कुत्रा होता. तर तसे मोठे कुत्रे पण कारवांमध्ये असू शकतात. किंवा लहान हाईटचे म्हणजे आवळाईचा राजा होता, किंवा खाली एक सांगलीत एक कुत्रा होता, नाव आठवत नाही, ते पण कुत्रे छोट्या हाईटचे होते, म्हणजे त्याचेच होते. तरी म्हणजे किंवा गणेश पारशींचा आत्ताचा कुत्रा आहे, खूप हाईटचे नाही आहेत कुत्रे, मिडियम हाईटचे, म्हणजे छोट्या हाईटचेच आहेत, पण ते कुत्रे अतिशय नामांकित आहे. तर उंचीवरून कुत्र्याच्या म्हणजे त्याची हे नाही, जे ज्याच्या ज्याच्या आवडीचा भाग येतो आणि जुन्या काळातल्या लोकांनी केलेल्या ब्रिडिंगचा भाग आहे, तर त्यानुसार कुत्र्याची गुणवत्ता म्हणजे उंचीनुसार नाही ठरू शकत. ते सांगायचं होतं. धन्यवाद.